जयंत पाटील भावनिक झाले, पण त्यांनी अजून प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही, रोहित पवारांच्या वक्तव्याची चर्चा. अखेर जयंत पाटील यांनी स्वतःला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी केली आहे. पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात त्यांनी ही मागणी जाहीरपणे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केली. या मागणीवर प्रतिक्रिया देताना शरद पवार यांनी म्हटलं आहे की मी प्रमुख सहकाऱ्यांशी चर्चा करून या मागणीवर विचार करेन. दुसरीकडे जर जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदावरून त्यांना मुक्त केलं तर त्या जागी नेमकी कोणाची नियुक्ती केली जाणार, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जातो आहे. गेल्या 2 वर्षांपासून आमदार रोहित पवार यांचे नाव या पदासाठी इच्छुकांच्या आघाडीत असल्याचं बोललं जात आहे. यावर आता खुद्द रोहित पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. रोहित पवार म्हणाले, जयंत पाटील हे वर्धापन दिनी घरचा कार्यक्रम असल्यासारखे भावनिक झाले, मात्र त्यांनी अजून राजीनामा दिलेला नाही. प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी मला मिळावी अशी माझी कोणतीही इच्छा नाही. अनेक वर्षांपासून पक्षाचे काम करणारे पक्षातील सामान्य कुटुंबातील व्यक्तींना ती जबाबदारी मिळावी अशी माझी इच्छा आहे. आम्ही त्या नेतृत्वाखाली काम करू. Bureau report, SBN Marathi, Pune.